दिवाळी हा सण जुन्या गोष्टी नष्ट करून नवीन सुरुवात करण्याचा सण आहे. त्याचप्रमाणे प्रलंबित घर आणि दुकान टॅक्स भरून नागरिकांनी शहर विकासासाठी हातभार लावावा. महानगरपालिकेच्या विकास उपक्रमांना सहकार्य करण्याचे आवाहन महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी केलं आहे. तसेच त्यांनी सर्व जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहे.
सर्व नागरिकांना दीपावलीचा शुभेच्छा देताना एक दीपावलीमध्ये आपण आपल्या जे जुन्या सर्व गोष्टी निष्कासित करायला हवा. तसेच एक प्रॉपर्टी टॅक्सच्या जे बकाया होत्या, म्हणजे जे थकबाकी होत्या, त्यामध्ये महानगरपालिकेनी यापूर्वी भरीव डिस्काउंट दिला होता. त्यामध्ये काही लोक राहून गेले होते आणि व्यापारी काही लोकांनी विनंती केली की सर, अजून तो पिरियड वाढवा आणि या निमित्ताने पन्नास टक्के आपल्या थकबाकीवर ते आपण सूट देण्यात आलेले आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो, याचा पूर्ण प्रॉपर्टी टॅक्स थकबाकी सकट आपण भरावा आणि जसं आपण दिवाळीच्या जुन्या सर्व गोष्टी नष्ट करतो, या या गोष्टीला सुद्धा पन्नास टक्के सूट घेऊन प्रॉपर्टी टॅक्सचा आपण संपूर्णपणे भरावा असे मी आवाहन करतो.